एक दुःखद बातमी मराठी सिनेसृष्टीत आणि मालिकांमधून प्रेक्षकांना खळखळून हसवणारे ज्येष्ठ अभिनेते Vijay Kadam यांचं निधन झालंय. मागच्या काही दिवसांपासून ते कर्करोगासारख्या गंभीर आजाराशी झुंज देत होते. आज त्यांची प्राणज्योत मालवली आहे. Vijay Kadam यांनी 80 आणि 90च्या दशकांमध्ये अनेक लोकप्रिय सिनेमांमध्ये विनोदी भूमिका साकारल्या होत्या. त्यांनी जितक्या लीलया विनोदी भूमिका साकारल्या तितकाच त्यांचा हातखंडा गंभीर भूमिका साकारण्यामध्ये सुद्धा होता. Vijay Kadam यांच्या निधनानं मराठी सिनेसृष्टीवर शोककळा पसरली आहे. या संदर्भात आपण आपले प्रतिनिधी विशाल चमने यांच्याशी संवाद साधूया. विशाल, अत्यंत दुःखद अशी ही बातमी मराठी सिनेसृष्टीसाठी, काय अधिकची माहिती आहे?
ही फार दुःखद बातमी आहे. मराठी चित्रपटसृष्टी असेल, भारतीय चित्रपटसृष्टीसाठी अत्यंत दुःखद बातमी आहे. Vijay Kadam ज्येष्ठ अभिनेते यांचं एका निधन झालेलं आहे आज सकाळी. ते मागचे काही वर्ष कर्करोगाशी झुंज देत होते आणि या त्यांची झुंज जी आहे ते अपयशी ठरलेले आहे. खरं पाहिलं तर त्यांच्या जाण्याने एक मोठी पोकळी जी आहे ती चित्रपटसृष्टीमध्ये निर्माण झालेली आहे. नाट्यसृष्टी असेल, मालिका असतील किंवा चित्रपट असेल, या सर्वच क्षेत्रामध्ये त्यांनी आपला ठसा जो आहे तो उमटवला होता. आणि आज दुपारी ओशिवारा स्मशानभूमीमध्ये त्यांच्या पार्थिवावरती अंत्यसंस्कार केले जातील. अंधेरीच्या राहत्या घरी त्यांनी आज सकाळी अखेरचा श्वास जो आहे तो घेतलेला आहे.
नक्कीच. तुर्तास धन्यवाद विशाल, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 taas.